आता बाईट देताना मला टपोरी असं म्हटलेलं आहे तुमचा उल्लेख करताना.
हे बघा, अ, मी पाच वेळेस निवडून आलेलो आहे आणि मी शेतकऱ्याचा पोरगा म्हणून निवडून आलेलो आहे आणि ते जे निवडून आलेले बापाच्या आशीर्वादाने निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्यांनी अ, मला टपोरी म्हणण्यापेक्षा आपण स्वतः किती टपोरी याचा विचार करावा. याचं कारण असं आहे की अ, ज्या विषयाशी संबंध नाही त्या विषयाचा प्रश्न विचारायचा आणि मी किती हुशार आहे अशा पद्धतीचं वागणूक मात्र या ठिकाणी सभागृहामध्ये करायची. खरं म्हणायला गेलं तर प्रश्न होता की अ, नायट्रोजनमुळे किती पाण्याचं नुकसान झालेलं आहे, कुठल्या कुठल्या गावाचं नुकसान झालं आहे, एवढा प्रश्न होता. स्कोपच्या बाहेर जाऊन जर प्रश्न विचारत असतील तर मंत्री म्हणून आपल्याला जे उत्तर द्यायचं ते आम्ही पटलावर ठेवू किंवा नंतर मिटिंग घेऊ अशा पद्धतीचं उत्तर दिलं. पण त्यांना गुलाबराव पाटील हा पहिलेपासून चालतो. पाच वेळेस हे माझ्या मतदारसंघात येऊन गेले पण यांची बोंब पडली नाही. त्यांना उमेदवार सुद्धा माझ्यासमोर देता आला नाही. जिथं शिवसेनेचे आमदार चार वेळेस पाच वेळेस आम्ही निवडून आलो तिथे यांना उमेदवार सापडला नाही. तर हे टपोरी आहेत. खरे खरे राजे आम्ही आहेत की आम्ही आमच्या विरुद्ध त्यांना उमेदवारही मिळाला नाही विधानसभेत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.